रायगड जिल्हा कबड्डी निवड चाचणी स्पर्धेला मंत्री भरतशेठ गोगावले यांची उपस्थिती. सत्तेची हवा कधी डोक्यात जाऊ दिली नाही, लोकांसोबत राहून सेवा केली, नामदार भरतशेठ गोगावले यांचे प्रतिपादन. लोकांच्या प्रेमामुळे आज मी चार वेळा आमदार झालो आहे. सरपंच, आमदार, आता नामदार झालो, पण कधी सत्तेची हवा डोक्यात जाऊ दिली नाही. लोकांबरोबर राहून जनतेची कामे केली, यामुळे चौथ्यांदा आमदार होऊन चौकार मारला आहे. नियत आणि नीतिमत्ता चांगली पाहिजे तर कोणी तुम्हाला हरवू शकत नाही, असे प्रतिपादन रोजगार हमी, फलोत्पादन, खारभूमी विकास कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले यांनी पेण येथील रायगड जिल्हा कबड्डी निवड चाचणी स्पर्धेत खेळाडूंना मार्गदर्शन करताना केले. रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने जयभवानी वाशी, वरसुआई वाशी व वैकुंठदादा पाटील मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने रायगड जिल्हा अजिंक्यपद व प्रौढ गट पुरुष व महिला जिल्हा निवड चाचणी स्पर्धेचे आयोजन वाशी वढाव रोड जवळील छत्रपती संभाजी महाराज मैदानावर करण्यात आले. यावेळी नामदार भरतशेठ गोगावले यांनी आपली उपस्थिती लावली. यावेळी युवा नेते तथा वैकुंठदादा पाटील मित्रमंडळाचे आयोजक वैकुंठ पाटील, सचिव मिलिंद पाटील आदी मान्यवर मंडळी उपस्थित होती. यावेळी पुढे बोलताना नामदार भरतशेठ गोगावले यांनी युवा नेते वैकुंठ पाटील यांच्या राजकीय व खेळाडू वृत्तीचे विशेष कौतुक केले. त्यांनी सांगितले की वैकुंठ पाटील हे सामाजिक व क्रीडा क्षेत्रात सक्रिय असून त्यांनी राजकीय जबाबदारी सांभाळतानाच खेळाडूंसाठीही मोठे योगदान दिले आहे. त्यांच्या नेतृत्वामुळे अनेक खेळाडूंना संधी मिळाली असून अशा स्पर्धांमधून भविष्यातील उत्कृष्ट खेळाडू घडतील असा विश्वास त्यांनी व्यक्त करत खेळाचा आनंद लुटला.
एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा सह्याद्रीच्या कडाकपाऱ्यामध्ये असणाऱ्या एका पिंपळवाडी गावामध्ये आमचा जन्म झाला. गावचा सरपंच झालो, पंचायत समितीचा अपक्ष सदस्य झालो, दोन वेळेला जिल्हा परिषद सदस्य झालो, दोन्ही वेळेला सभापती झालो, दोन वेळेला माझी सौभाग्यवती सदस्य झाली, कारभार मीच पाहत होतो. त्यानंतर सलग चार वेळेला आमदार होण्याचा मान या मला लोकांनी मिळवून दिलाय. असं काय वेळेला लोकांनी सांगितलं होतं की तीन नंतर चौथा आम-, चौथ्या वेळेला होत नाही महाडचा आमदार, कारण प्रभाकर मुळे तीन वेळा झाले, नानासाहेब पुरोहित तीन वेळा झाले, पण भरत शेठने रेकॉर्ड तोडला आणि असा उत्तुंग चौकार मारला की तो झेलच त्यांना सापडला नाही. आणि म्हणून मंडळी आज मी नामदार आहे. मी नेहमी लोकांना सांगत आलेलो आहे, माणूस किती मोठा झाला तरी त्यांनी जमिनीवर चालायचं असतं. जो हवेत चालायला गेला तो पडला समजायचा. आम्ही सांगितलं, आम्ही आमदार असो, नामदार असो, मंत्री असो किंवा संत्री असो, परंतु आपण जमिनीवर चालायचं आणि सामान्य माणसाला डोळ्यासमोर ठेवायचं आहे. आम्हाला शेठ बोलतात, असं कडा हातात आहे म्हणून कोणी त्याच्यावर जाऊ नका. मंडळी मनाचा दिलदारपणा लागतो. काय सांगितलंय, घर मोठं असण्यापेक्षा माणसाचं मन मोठं असावं लागतं, नाहीतर घर मोठं आहे आणि मन खोटं आहे त्याला काय अर्थ नाही आहे. तुम्ही श्रीमंताच्या घरी गेला तर गाडी, घोडा, बंगला, बेडरूम, किचन, बाथरूम सगळं दाखवत बसतात आणि निघायच्या टायमाला बोलतात अरे थांबा चहा ठेवायची राहिली. त्याला अर्धा तास तुझं घर दाखवतो, बायकोला दिसलो नाही मी घर बघतो इथे. तुम्ही गरीबाच्या घरी जा, आपली माय माऊली लगेच बसायला देणार, तांब्याभर पाणी देणार, चहा ठेवणार. आमच्या ग्रामीण भागामध्ये उशिरा गेलो रात्री तर बोलणार थांबा आता, जेव्हा झोपा आणि सकाळी जा. सकाळी गेलो तर काय बोलणार, एवढ्या लवकर आलात घरी करा आणि मग जा. ही आत्मीयता असते. गरीबाचा आशीर्वाद हा मनापासून आणि हृदयापासून असतो, त्यामुळे त्याला कधी मरण नाही. तुमची जर नियत आणि नीतिमत्ता चांगली असली ना तुम्हाला कोणी हरवू शकत नाही. यावेळेला आम्हाला बऱ्याचशा लोकांनी प्रयत्न केला पण तो यशस्वी झाला नाही आहे. आमची नियत नीतिमत्ता चांगली होती कारण आम्ही शेठ आहोत, पण ते गरिबाचे शेठ आहोत, म्हणून गरिबांनी आम्हाला निवडून दिलेला आहे आणि म्हणून आम्ही त्यांना विसरू शकत नाही. म्हणजे आज येता येता आपण चार कार्यक्रम, आज एकादशी आहे, बाबंगरावांनी सांगितलं वस्तुशी आहे, दोन अखंड हरिनाम सप्त्याला भेट देऊन आलो, तिथल्या मंदिरातल्या देवाला प्रसन्न करून आलो, तिथल्या महाराजांना सांगितलं की आम्ही तुमच्यासाठी काहीतरी करतोय, तुम्ही आमच्यासाठी काहीतरी करा. जो काय खोळंबा आहे त्याचा कोडं सोडून टाका. ज्या महाराष्ट्रातल्या आणि रायगड जिल्ह्यातल्या जनतेतल्या मनामध्ये जो काही संभ्रम आहे तो दूर करून टाका असं सांगून आलेलो आहे. म्हणजे आपण काम करायला लागलो. म्हणजे एकच किस्सा सांगतो आणि संपवतो. म्हणजे माणसाचा दिलदारपणा असावा, तुम्हाला कल्पना असणं गरजेचं आहे. आजकालच्या जमान्यामध्ये ग्रामपंचायतीचा सदस्य कोण कोण सोडत नाही, त्याच्यावरनं भानगडी होतात, नाही दिलं तर दुसऱ्या पक्षात. म्हणजे या तुमच्या आत्ताच्या आमदारांनी नामदारांनी या महाराष्ट्रामध्ये इतिहास रचला. महाराष्ट्राचं देऊ केलेलं मंत्रीपद ज्या वेळेला आमचे मुख्यमंत्री थोड्या अडचणीत दिसत आहेत त्यावेळेला आम्ही सांगितलं, साहेब तुम्ही अडचणीत असाल तर मी मंत्रिपदासाठी थांबतो. कोणी थांबू शकत नव्हतं त्यावेळेला थांबलोच थांबलो, पण आता पुन्हा एकदा मला पहिला नंबर भरत शेठचा मंत्रिपदामध्ये आणि ते मंत्रिपद आम्हाला मिळालेलं आहे. त्याचा उपयोग जे आता मिलिंद सांगितलं की माझ्याकडे तीन खाते आहेत, रोजगार हमी योजना आहे, खारलँडचा आहे, फलोत्पादनाचा आहे. आम्ही तोच प्रयत्न चालू आहे माझा, जे आपल्या खाऱ्या जे काय फुटून जे काय आपल्या अनेक एकर शेती जी काय खराब होते, कारण आपल्याला पाच जिल्ह्याला जे खातं आहे हे खारलँडचं खातं पाच जिल्ह्याला आहे आणि बाकी माझं खातं आहे जे काय रोजगार आहे ते पूर्ण महाराष्ट्राला आहे, फलोत्पादन महाराष्ट्राला आहे. जेवढा पहिला उपयोग माझ्या रायगड जिल्ह्यासाठी करता येईल तेवढा माझा प्रयत्न राहणार आहे. आणि मी ते ठरवलेलं आहे की माझ्या जे काय प्रायव्हेट ह्या तुमच्या खाऱ्या त्यांनाही काय प्राधान्य देता येईल त्याचाही आमचा प्रयत्न आहे. कारण हजारो एकर शेती आपली ही फुकट चा-, होत चाललेली आहे, त्याचा बंदोबस्त ही खारपुटी आहे ते ब-, ते काय मँग्रोज ते येऊन ते आमच्या शेत्या खराब झालेल्या आहेत, लगेच त्याच्या फॉरेस्ट टपकतात जसे यांचीच जमीन का काय. आणि म्हणून जो चांगला प्रयत्न माझ्या या समुद्र किनाऱ्याच्या खाड्यापट्ट्याच्या लोकांसाठी करता येईल तो निश्चित करू. आणि पुन्हा एकदा सांगतो, वैकुंठ आपल्याला आहे, स्कोप आहे, काळजी करायचं कारण नाही. जे काम आता चालू आहे ते त्याच पद्धतीने आपलं चालू राहू द्या. त्याच्यामुळे लोकांचं लक्ष, लोकांचं वेदना आपल्याकडं कळत असतं. म्हणून तुम्हाला मग सांगितलं की कबड्डीचा खेळ हा शक्तीचा आणि युक्तीचा आहे. तुमच्याकडे ताकदच असून नुसती चालणार नाही, थोडी युक्ती पण लागते, कारण.